नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. पाहुयात काही ठळक घडामोडी. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी दोषी ठरवत कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती CS Karnan यांना सर्वोच्च न्यायालयानं 6 महिन्यांची कैदेची शिक्षा सुनावली आहे. मुख्य न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखालील 6 न्यायाधीशांच्या पीठानं त्यांना आज ही शिक्षा सुनावली. सरन्यायाधीश JS Khehar यांच्यासह सर्वोच्च न्यायालयाच्या इतर 7 न्यायमूर्तींविरोधात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत स्वतःहून खटला दाखल करून कर्णन यांनी त्यांना काल 5 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली होती. मात्र यासंदर्भात कर्णन यांनी दिलेल्या आदेशांना प्रसारमाध्यमांनी प्रसिद्धी देऊ नये असंही न्यायालयानं आपल्या आदेशात स्पष्ट केलं आहे. पुण्यातली संगणक अभियंता नयना पुजारी बलात्कार आणि हत्या प्रकरणातल्या तीनही दोषींना आज शिक्षा सुनावण्यात येणार आहे. या प्रकरणी गाडीचालक योगेश राऊत, महेश ठाकूर आणि विश्वास कदम यांना काल सबळ पुराव्यांच्या आधारे न्यायालयानं दोषी ठरवलं. आज या तिघांनाही न्यायालयात हजर करण्यात आलं असून शिक्षेसंदर्भात दोन्ही बाजूंच्या वकिलांचे युक्तिवाद सुरू आहेत. या युक्तिवादानंतर तीनही आरोपींना शिक्षा सुनावण्यात येईल. 2009 मधल्या या प्रकरणात पुण्यातल्या एका IT कंपनीचा गाडीचालक योगेश राऊत यानं अभियंता नयना पुजारीचं अपहरण करून आपल्या साथीदारांसह सामूहिक बलात्कार केला. त्यानंतर तिची हत्या करून मृतदेह राजगुरुनगरजवळच्या जंगलात फेकून दिला होता. मुंबई लातूर एक्सप्रेस रेल्वेगाडी बिदरपर्यंत नेण्यात येऊ नये या मागणीसाठी रेल्वे बचाव समितीच्या वतीनं आज लातूर इथं रेल रोको आंदोलन करण्यात आलं. लातूर रेल्वे स्थानकावर पंढरपूर निजामाबाद ही गाडी आल्यानंतर काही काळ आंदोलकांनी गाडी रुळावर थांबवून रेल्वे आमच्या हक्काची अशा घोषणा दिल्या. थोड्या वेळानंतर गाडी निजामाबादकडे रवाना झाली. रेल्वे स्थानकावर मोजक्याच आंदोलकांना पोलिसांनी प्रवेश दिला होता. लातूर ते मुंबई या गाडीला जास्त प्रवासी आहेत. मुंबईसाठी आणखी एका स्वतंत्र गाडीची आवश्यकता असताना आहे त्याच गाडीचं विस्तारीकरण म्हणजे लातूरकरांवर अन्याय करणारं आहे. त्यामुळे मुंबई लातूर गाडीच्या विस्तारीकरणाचा प्रस्ताव तत्काळ रद्द करावा अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली. रेल्वेच्या सोलापूर विभागाचे वाणिज्य प्रबंधक अशोक कुमार उपाध्याय यांना रेल्वे बचाव समितीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. मुंबई आग्रा महामार्गावर कळमाडी फाट्याजवळ दोन मालमोटारी एकमेकांवर आदळून आज पहाटे 4च्या सुमाराला झालेल्या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झाला तर 4 जण जखमी झाले. जखमींवर धुळे जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात एका पुलावर झाला. जोरदार धडकेमुळे एक मालमोटार पुलावरून खाली कोसळली. नरडाणा पोलीस स्थानकामध्ये घटनेची नोंद झाली आहे. ही दोन्ही वाहनं नाशिककडून इंदूरकडे जात होती. खटला सुरू असताना संशयित आरोपी कैद्यांना न्यायालयामध्ये ने आण करण्याचा खर्च वाचवण्यासाठी तसंच खटल्याचं कामकाज वेगानं होण्यासाठी देशातल्या सर्व कारागृहांमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सुविधा निर्माण करण्यात येणार आहे. या संदर्भात गृह मंत्रालयानं राज्यांना आवश्यक सूचना केल्या आहेत. गुन्हे आणि गुन्हेगारांचा माग काढण्यासाठी जाळं निर्माण करणं तसंच ई न्यायालयासारखी कार्यप्रणाली प्राधान्यानं वापरण्याची सूचनाही केंद्रीय गृह मंत्रालयानं राज्य सरकारांना केली आहे.
शाळांच्या उपाहारगृहांमध्ये निकृष्ट अन्नपदार्थ विकण्यावर राज्य शासनानं बंदी घातली आहे. या संदर्भात एक परिपत्रक काढण्यात आलं आहे. यामध्ये बटाट्याचे वेफर्स, नूडल्स, पिझ्झा, कार्बोनेटेड शीतपेय अशा 12 पदार्थांच्या विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. गव्हाची पोळी, पुलाव, इडली, शहाळ्याचं पाणी असे 20 प्रकार शाळेच्या उपाहारगृहांमध्ये विकता येतील असं या परिपत्रकात म्हटलंय. विद्यार्थ्यांमध्ये वाढत चाललेला मधुमेह आणि हृदयविकाराचा धोका टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात स्थापन केलेल्या कृती गटानं या शिफारशी केल्या आहेत. राज्यात सर्वत्र तापमानाचा पारा चढताच असला तरी काही ठिकाणी मात्र काल पावसानं हजेरी लावल्यानं उकाड्यानं हैराण झालेल्या जनतेला दिलासा मिळाला. दुसरीकडे मात्र उष्माघातानं मृत्यू होण्याच्या घटनाही घडत आहेत. अंबाजोगाई तालुक्यातल्या धानोरा बुद्रुक इथल्या 55 वर्षीय इसमाचा उष्माघातानं मृत्यू झाला. जिल्ह्यात आतापर्यंत उष्माघातानं 10 जणांचा मृत्यू झाला आहे. काल सांगली, सातारा, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यात पाऊस झाल्याचं वृत्त आहे. काही ठिकाणी गारांसह झालेल्या जोरदार अवकाळी पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. सोलापूर शहरात काल दुपारी झालेल्या मुसळधार पावसानं झाडं उन्मळून पडली. दिवसभर शहरात 9.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. पुणे शहर आणि परिसरातही काही ठिकाणी पावसाच्या सरी बरसल्या. जालना आणि उस्मानाबादसह मराठवाड्यात कालही काही ठिकाणी पाऊस झाला. तुळजापूर तालुक्यातल्या सारोळा इथं काल शेतात काम करणारी महिला अंगावर वीज पडून ठार झाल्याचं वृत्त आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.